मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटलाय. याच दरम्यान लिंगायत समाजाचे manohar dhonde यांनी मराठा आरक्षणाच्या जीआरला विरोध केल्यामुळे नवा वाद निर्माण झाला. यामुळे nandedमध्ये धोंडेंच्या संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या मराठा विद्यार्थ्यांचा प्रवेश काढण्यासाठी पालकांनी अर्ज केले. नेमकं काय हे प्रकरण आहे? लिंगायत समाजाची याविषयी नेमकी काय भूमिका आहे? मराठा ओबीसी संघर्षामध्ये laxman hake यांनी जरांगेंना काय आव्हान दिलंय? सविस्तर जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या maharashtraमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटलाय. मात्र आता या वादात पडलेल्या लिंगायत समाजालाही विरोधाचा सामना करावा लागतोय. लिंगायत समाजाच्या अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे अध्यक्ष manohar dhonde यांनी मराठा आरक्षणाच्या जीआरला विरोध केला होता. मात्र धोंडे यांच्या विरोधामुळे त्यांना मराठा समाजातील विद्यार्थ्यांच्या पालकांकडून मोठा विरोध सहन करावा लागला.
nandedच्या लोहा तालुक्यातील सिसन गावामध्ये manohar dhonde यांची एक शैक्षणिक संस्था आहे. या शैक्षणिक संस्थेमध्ये मराठा समाजाचे विद्यार्थी शिक्षण घेतात. manohar dhonde यांनी मराठा आरक्षणासाठी काढलेल्या जीआर नंतर या शिक्षण संस्थेत शिक्षण घेणाऱ्या तब्बल 21 विद्यार्थ्यांच्या पालकांनी manohar dhonde संस्थाचालक असलेल्या शाळेमधून सामूहिक दाखले काढण्यासाठी अर्ज केलाय.
यावर manohar dhondeंनी नेमकं काय म्हटलंय ते तुम्हीच ऐका.
जीआर रद्द करायला मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली म्हणून मराठा पालकांनी TC काढायचा अर्ज दिला असं त्यांनी सांगितलं. म्हणजे ह्या खालच्या पातळीवरती जाण्याची आवश्यकता नाही. आमच्या ओबीसीच्या किती संस्था आहेत, शिक्षण संस्था? मग शिक्षण संस्था तर maharashtraभर कोणाच्या आहेत? मग तिथं ओबीसीच्या पालकांनी TC काढून घ्याव्यात का?
मात्र lingayat mahasabha संघटनेने धोंडे यांच्या विरोधात आपली भूमिका जाहीर केली आहे. धोंडेंनी मराठा आरक्षणाच्या जीआर विरोधात कोर्टात याचिका दाखल केली आहे. पण manohar dhonde यांच्या भूमिकेशी लिंगायत समाज सहमत नाही असं lingayat mahasabha संघटनेच्या vijaykumar hature यांनी स्पष्ट केलंय.
स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोणी कोर्टात गेले असतील तर ते चुकीचं आहे. लिंगायत समाज हा महात्मा बसवेश्वरांना मानणारा आहे. लिंगायत समाजात बसवण्णांनी समानता आणलेला आहे. ज्यांना सरकारनं दिलं असेल तर त्यांचा आनंदच आहे आणि आमच्या जे मागण्या आहेत आम्ही सरकारकडे भांडू आणि पदरात पाडून घेऊ, पण एखाद्या समाजाला विरोध करून आपल्याला काही मिळणार नाही. त्यामुळे manohar dhonde प्राध्यापक आहेत, हुशार आहेत, ते एखादं त्यांची स्वतंत्र पार्टी आहे, हा त्यांचा स्वतंत्र विचार असेल, ते वीरशैववादी आहेत, परंतु आम्ही लिंगायतवादी लोक ज्यांना बसवण्णा मानतो या गोष्टीचा आम्ही निश्चितच याचा धिक्कार करतो.
आता मराठा समाजाच्या या भूमिकेनंतर रिसन गावातील ओबीसी समाजही आक्रमक झाला. मराठा संस्थाचालक असलेल्या शाळेत आता ओबीसींच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही अशी भूमिका ओबीसींनी घेतली आहे. आरक्षणाच्या लढाईमुळे गावखेड्यातलं वातावरण तापलेलं असतानाच ओबीसी नेते laxman hakeंनी manoj jarangeंना आव्हान देत मराठा समाजालाही डिवचलंय.
एन डी पाटील बोलले होते, एन डी पाटील, स्वर्गीय एन डी पाटील. लग्न ठरवायची वेळ आली की 96 कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. एन डी पाटील बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, झाप चोरानो, मागासपणाचे ढोहाळे लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय तुम्ही स्वीकारला का तरी? नंदीबैलवाल्याचा ढोलगं गळ्याला अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला.
त्यावर हाकेंनी आक्रस्ताळेपणा थांबवावा असा सल्ला भाजपचे आमदार suresh dhas यांनी दिलाय.
हाके साहेबांना मी एक विनंती करेल की प्रत्येकच वेळी भाषणाच्या वेळी किंवा मुद्दे मांडताच्या वेळेस प्रत्येकच वेळेस आक्रस्ताळेपणा करण्याचा त्यांचा जो ॲटम दिसतोय तो थोडासा थांबवला तर ते चांगल्या पद्धतीने बुद्धिवादीपणाने बोलतात कधी कधी, पण दरच वेळेस बोलताना तुम्ही जर एवढ्या आक्रमकपणाने आणि मोठ्या आवाजात बोलायचं म्हणूनच प्रश्न सुटत नसतात.
दरम्यान आरक्षणाच्या या लढाईमुळे गावगाड्यातलं वातावरण मात्र चांगलंच तापलंय. हे चित्र लवकर बदलावं आणि सामाजिक सलोखा कायम टिकावा हीच अपेक्षा आहे. अभिषेक एकबोटे, ABP Majha, Nanded.